न्यूज अठ्ठावीस मराठी मध्ये आपले स्वागत आहे आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया शासकीय माध्यमिक आश्रम शाळा दोदेश्वर येथे प्रयोग वेधक विज्ञान प्रदर्शन उत्साहात संपन्न विज्ञानाची ओळ निर्माण व्हावी आणि विद्यार्थ्यांमधील सुप्त गुणांना वाव मिळावा या उद्देशाने शासकीय माध्यमिक आश्रम शाळा दोदेश्वर येथे प्रयोग वेध हे शाळा स्तरीय विज्ञान प्रदर्शन मोठ्या उत्साहात पार पडले या प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विविध वैज्ञानिक प्रकल्पांनी उपस्थितांची मने जिंकली कार्यक्रमाचे उद्घाटन कार्यक्रमाची सुरुवात हस्ते करण्यात आली यावेळी व्यासपीठावर शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री राजू गातवे सरपंच श्री नाना गातवे समिती सदस्य श्री देवीदास घोडे श्री दयाराम गातवे श्री भारत गातवे श्री ज्ञानेश्वर भोईर आणि श्री नवनाथ भांगे यांची प्रमुख उपस्थिती होती शाळेचे मुख्याध्यापक श्री आर आर कापडणीस यांनी सर्व पाहुण्यांचे स्वागत केले विद्यार्थ्यांच्या कल्पकतेचे कौतुक या विज्ञान प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी पर्यावरण ऊर्जा बचत जल व्यवस्थापन आणि आधुनिक शेती अशा विविध विषयांवर आधारित नाविन्यपूर्ण प्रयोग व प्रकल्प सादर केले होते सर्व मान्यवरांनी प्रत्येक स्टॉलला भेट देऊन विद्यार्थ्यांकडून प्रयोगांची माहिती जाणून घेतली प्रेरणादायी प्रतिसाद विद्यार्थ्यांनी दिलेली सादरीकरणे आणि त्यांचा आत्मविश्वास पाहून मान्यवरांनी त्यांचे विशेष कौतुक केले मार्गदर्शन आजचे विद्यार्थी हेच उद्याचे शास्त्रज्ञ आहेत अशा उपक्रमामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजण्यास मदत होईल असे मत मा यावेळी मान्यवरांनी व्यक्त केले शिक्षक व कर्मचाऱ्यांचे योगदान प्रदर्शनाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक श्री आर आर कापडणीस यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेतील सर्व शिक्षक वृंद आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले मान्यवरांनी सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढील शैक्षणिक वाटचालीस आणि उज्ज्वल भविष्यासाठी भरभरून शुभेच्छा दिल्या या कार्यक्रमामुळे दोदेश्वर परिसरात शाळेच्या उपक्रमाचे आणि विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे सर्वत्र कौतुक होत आहे संवाददात्ता अशोक शांताराम शिंदे रिपोर्टर